काय आपल्या सर्वांना आहे की मे जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर च्या पर्यंत या राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि जर राज्याचा जर राज्या आज विचार केला तर काल जो जो सत्तर लाख एकर क्षेत्राचं नुकसान हे शेतकऱ्यांच्या पिकाचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे आणि निश्चित प्रकारे त्यामध्ये आज आपण जालन्यामध्ये जालन्याचा जर विचार केला तर साधारणतः दोन लाख चोपन्न हजार एकराचं नुकसान या जालन्यातल्या माझ्या शेतकऱ्यांचं झालेलं आहे आणि त्यामध्ये जास्त पाऊस हा सप्टेंबरमध्ये पडलेला आहे ऑगस्ट सप्टेंबरमध्ये आणि पूर्वीचं जर सप्टेंबरच्या अगोदरचा जर विचार केला तर थोडं नुकसान कमी होतं परंतु निश्चित प्रकारे जालना असू द्या अहिल्यानगर असू द्या किंवा सगळ्यात जास्त नुकसान हे राज्यात हे नांदेडमध्ये झालेलं आहे आणि मी आपल्या माध्यमातून एवढं सांगतो की नुकसान भरपाईचं जे पंचनाम आहे शेतकऱ्यांच्या शेतीच्या ते काम युद्ध पातळीवरती आमचा महसूर विभाग आमचा कृषी विभाग हा करतोय आणि आपल्या माध्यमातून मी सगळ्या शेतकरी बांधवांना एकच सांगतो की आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील एकनाथजी साहेब असतील अजितदादा पवारसाहेब असतील हे पण राज्यामध्ये दौरे करतात ह्यांचं बारकाईने सगळ्या परिस्थितीवरती लक्ष असल्यामुळं शेतकऱ्यांचे लवकरात लवकर जे नुकसान भरपाईचे सिटीमध्ये झाले त्याचे पंचनामे करून ते, ते शेतकऱ्यांना नुकसान भरपाई लवकरात लवकर कशी मिळेल ही याचा प्रयत्न आमचा शासनाचा सुरू आहे आणि त्यामध्ये त्या, त्या पावसामध्ये काही मनुष्यहानी पण झालेली आहे काही पशुधन वाहून गेलेले आहे काहीच्या घरामध्ये पाणी गेलेले आहे घराची पडझड झालेली आहे जमीन वाहून गेलेली आहे खूप मोठं नुकसान हे माझ्या राज्यामध्ये शेतकऱ्यांचं झालेलं आहे तुमचा आजचा दौरा कसा असणार आहे आजचा माझा दौरा आज इथं जालना जिल्ह्यामध्ये आम्ही पहिल्यांदाच जे जातोय ते बदनापूरला सोमाठाणा त्यानंतर वडी गोंधळी हे ज्ञान आणि त्यानंतर मी अहिल्यानगरला जातोय शेवटी दौरा म्हणण्यापेक्षा यातनं एका तालुक्यातील तालुक्याची त्या जिल्ह्याची परिस्थिती ही सगळी आपल्या लक्षात येते आणि निश्चित प्रकारे हा शासन शासनाच्या माध्यमातून मा जिथं जिथं नुकसान झाले तो हवा लवकरात लवकर शासनाला कसा मिळेल आणि आमचे अधिकारी वगैरे निश्चित प्रकारे ते दोन्ही डिपार्टमेंटचे अधिकारी सगळ्याच डिपार्टमेंटचे विभागाचे अधिकारी पंचनाम्याचं काम युद्ध पातळीवर करतात ओला दुष्काळ जाहीर करा अशी मागणी जोर धरायला लागलेली आहे त्यासाठी शेतकरी आक्रमक येतात शेवटी शेतकऱ्यांचं काहीच आज चुकीचं नाही शेतकरी खूप अडचण येते शेतकरी कधी दुष्काळामुळे आज दुष्काळ पडतो कधी गारपीट होते आणि कधी आता अतिवृष्टी होते शेतकरी आज अडचण येते या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे शेवटी तुम्ही म्हटला ओला दुष्काळ शेवटी केंद्राचे राज्याचे निकष केंद्राचे काय निकष या गोष्टीचा विचार तो मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री करतील परंतु ह्यापेक्षा आजच्या काळामध्ये शेतकऱ्यांना मदत किंवा शेतकऱ्यांना निश्चित प्रकारे कशी लवकरात लवकर होईल हा शासनाचा आमचा प्रयत्न आहे आणि परत शेतकरी जो निश्चित प्रकारे जो जेव्हा जेव्हा जो अडचणीच्या काळामध्ये त्याला मदत करणं त्याला आमचं प्रथम आहे सीएम सगळे शेतीच्या बांधावर आहेत शेतीचं खूप नुकसान झालंय शेतकरी अडचणीत ते हे सुद्धा तुम्ही मान्य करता आता दुसऱ्या बाजूने शेतकऱ्यांना कर्ज वसुलीसाठी नोटीसा देते नाही या, या, या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे आता आपल्याच माध्यमातून आम्हाला कळालंय या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे त्या बँकेला किंवा त्यांना राज्य सरकारच्या वतीने सूचना दिल्या जाते वसुली थांबवायला पाहिजे वाटत नाही शंभर टक्के वसुली जिथं जिथं नुकसान झालं तिथं वसुली थांबवली गेलीच पाहिजे हवामान खात्याने इशारा दिलाय पाऊस आणखी पडू शकतो नुकसान क्षेत्र आणखी वाढेल आणि त्यामुळे काही ठिकाणी उपाययोजना वगैरे उपाययोजना तर शंभर टक्के राबवले पाहिजे खरं तर तुम्हाला माहिती आहे की हे निसर्गाचं संकट आहे आणि निसर्गाचं संकट म्हणण्यापेक्षा आता हवामान बदल हे सगळे जे सांगतात ते हवामान बदल पाऊस जो पडतोय तो एकाच दिवशी वर्षाच्या सरासरी एकाच दिवशी पाऊस पडतोय त्यामुळे आपले वडे असतील नद्या असतील त्यामुळे त्याला पूर येतोय त्या महापूरामुळे निश्चित प्रकारे शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतंय ना� मी आपल्या माध्यमातून माझ्या शेतकरी बांधवांना एकच सांगतो की शेवटी आपण धीर धरला पाहिजे शेवटी ह्या परिस्थितीला आपल्याला सगळ्याला सामोरं निश्चित प्रकारे जावंच लागेल आणि या बाबतीमध्ये आता आज आपण शिकून घ्यायचं की आपण काय केल्यानंतर भविष्यामध्ये हे आपल्याला अडचणी किंवा आपल्याला हे प्रसंग आपल्यावरती उद्भवणार नाहीत यासाठी निश्चित प्रकारे शासन सुद्धा या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे योग्य तो या सर्वांना मदत करेल नुकसान पिकांचं आहे जनावरांचं आहे जमीन खडून जमीन खडून गेली निकष काय लावणार जमीन खरडून गेलेली गेले। गेले सुद्धा आम्ही त्याला सुद्धा आम्ही त्याला सुद्धा त्याची पण नुकसान भरपाई आम्ही त्याला देतोय ते त्यामुळे शेत जमीन खरडून जाऊ द्या शेतामधनंही वाहून जाऊ द्या शासनाचे जे निकष आहेत एनडी आर एफचे त्याप्रमाणे एस डी आर एफ एनडी आर एफचे निकष आहेत जमीन खरडून जाण्याच्या निकषाबद्दल बराच हंगाम आहे त्यासाठी काय योग्य स्पष्ट भूमिका शासनाची भूमिका आम्ही तर जे निकष आहेत त्या निकषाप्रमाणे निश्चित प्रकारे जमीन खरडून गेली त्याला शासनाच्या निकषाप्रमाणे साधारणतः पाच हजार ते सत्तेचाळीस हजारपर्यंत आपण हेक्टरी मदत करू शकतो किंवा खरडून गेल्या जमिनीसाठी दुरुस्त होऊन दुरुस्त होऊन होणारी जमिनीला अठरा हजार रुपये हेक्टरी आपण मदत करू शकतो त्यामुळे मला शेतकरी बांधव एवढं सांगायचं जे जे या गोष्टी नुकसान झाले होते खरडून जमीन गेली त्या शेतकऱ्यांची जमीन नाहीशी झालेली त्याला आयुष्यात जमीन कसता येणार नाही त्याला ते द्यायचाळीस हजार रुपये काय निकष देता येईल शिकाय मिळाल्या काय केल्यानंतर शेतकऱ्याचं हित होईल शेवटी कस आहे हा एनडीआरएफ यामध्ये काय बदल शेवटी आपण हे सरकार शेतकऱ्यांचं सरकार आहे शेवटी जे कुठले निर्णय हे शेतकऱ्यांचे हितासाठी असावे यामध्ये जास्तीमध्ये निश्चित प्रकारे सुधारणा करण्यासाठी आम्ही पाठपुराव शेतकरी जे ग्रामीण भागात आहेत ते म्हणतात की शेतीला एक लाख रुपये हेक्टरी आणि बागायतीला दोन लाख रुपये हेक्टरी मदत झाली पाहिजे शेतकऱ्यांची भावना निश्चित प्रकारे बरोबर आहे शेवटी शेतकरी आज अडचणीत आहे आणि शेवटी शासन पण तुम्हाला सर्वांना माहिती आहे की शासनाच्या मी आम्ही एवढं सांगतो की जास्तीत जास्त आज जी मदत आहे त्यापेक्षाही परत भविष्यामध्ये अजून काय त्यामध्ये काय करता येईल की जेणेकरून शेतकऱ्याला जास्त जादी जास्त मदत मिळेल यासाठी आमचा प्रयत्न या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब अजितदादा एकनाथ शिंदे साहेब हे निश्चित प्रकारे करतील आता काही मदत जाहीर झाली का किंवा त्या संदर्भात काही झाल्याचे मे महिन्यामध्ये किंवा जून जून अगोदर जे पाऊस पडले ज्यांचे पंचनाम्याचं काम पूर्ण झालं तिथं नुकसान भरपाई हीच डीबीटीवरती वाटप त्यांना शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दिलेलं आहे आणि अजूनही आता आपला पाऊस जर पडला तर आपल्या जालना जिल्ह्याचा जर विचार केला तर आपल्याकडे थोडा पाऊस उशिरा पडलेला आहे त्यामुळे निश्चित प्रकारे तिथे लवकरात लवकर पंचनामे पूर्ण करून आपल्या जालना जिल्ह्याला सुद्धा नुकसान भरपाईची रक्कम लवकरच खात्यात पुरव केली जाईल राज्याचा जर विचार केला तर काल अखेर बावीसशे बावीसशे पंधरा कोटी रुपये राज्य सरकारने शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा केले त्यातले काही जमा करायचे अजून काही राहिले असतील पण बावीसशे पंधरा कोटी रुपये काल अखेर शासनाने मंजूर केले जे जे पंचनामे पूर्ण झाले त्याचे आणि त्यात नुकसान जास्त आहे ते सात ह्या महिन्यामध्ये नुकसान जास्त आहे साधारणतः तीस लाख एकर क्षेत्राचं नुकसान तीस एकतीस लाख ती। ह्या महिन्यामध्ये त्यामुळे ह्या महिन्यातले पंचनामे पूर्ण होण कारण रक्कम या महिन्यातली जास्त राहील आणि विशेषतः जालना जिल्ह्याचा जर आपला विचार केला तर नुकसान आपलं ह्या महिन्यातले जास्त आहे त्यामुळे ते पंचनामा पूर्ण झाल्यानंतर मी एवढं सांगेल लवकरात लवकर पण दीपावळीच्या पूर्वीच दीपावळीच्या अगोदर कुटुंची नुकसान भरपाईची पंचनामे केलेले शेतकऱ्यांचे जे नुकसान झाले त्याची रक्कम राहणार नाही सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेला असाच मुसळधार पाऊस होईल आणि शेतीचं मोठं नुकसान होईल असा अंदाज हवामान खात्यानं होता शंभर टक्के आता हवामान बदलामुळं आज तुम्ही आम्ही काहीच सांगू शकत नाही कारण सगळ्याच त्या बाबतीमध्ये तुम्हाला माहिती आहे की आता आपण सगळ्यांनी अलर्ट राहायचं एवढंच ह्यातनं आपण हे करायचं आपण जे शिकून घेतलं ह्याच्यामुळं अतिवृष्टीमुळं यातनं आपण अलर्ट राहून आणि शेवटी आता आपल्याला त्या सगळ्याला सामोरंच जायचंय आणि कुठं ओढे नाले कुठं तुंबले असतील ओढ्यावर कुठं कुणाचं अतिक्रमण असेल नदीवरती अतिक्रमण असेल ह्या गोष्टी भविष्यामध्ये भविष्यामध्ये निघतील कारण खरंच तोही त्यामध्ये त्यातला एक थोडाफार तो भाग आहे त्यामुळं ते थोडं जे पूर्वीची ओढे आणि पूर्वीच्या ज्या नद्या होत्या ते थोड्या थोड्या कमी होत गेलेल्या शेळक गेलेले आहेत त्यामुळे सुद्धा भविष्यामध्ये त्याचा सुद्धा आपल्या सगळ्यांना विचार करावा लागतो दिवाळीवर राज्य सरकारने मदत पुरेशी आहे असं वाटतंय मदत करण्यात आली नाही आता शेवटी जो शासनाचा नियम आहे एनडीआरएफ एस डीआरएफचे जे नियम आहेत जरी मदत पुरेशी नसली तर शेवटी काही ना काहीतरी शेतकऱ्याला मदत झाली पाहिजे त्याला एक ह्या अडचणीच्या काळामध्ये सहकार्य झाले पाहिजे ही आमची सगळ्यांची भूमिका आहे त्यामुळे अजूनही त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे आज सगळे आताही मंत्री राज्यामध्ये सगळे दौरे करतात प्रत्येक जिल्ह्यामध्ये दौरे करतात त्यात काहीतरी शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया काय आणि शेवटी माणूस जास्त स्वतः आपण जेव्हा एखाद्या साईट वर एखाद्या ठिकाणी जातो सिटीमध्ये जातो तेव्हा शेतकऱ्यांचं काय व्यथाय काय नुकसान आहे यासाठी अजून काय केलं पाहिजे या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे मुख्यमंत्री आमच्या निर्णय लसीकरण शेतकऱ्यांना की तुमची बारी फोटो पाठवा त्या परिणाम या मात्र काही शेतकऱ्यांकडे मोबाईल सुद्धा चालवतोय अशी परिस्थिती आहे कोणाचा राहिला असला तर आमचा कृषी विभाग मी कृषी विभाग महसूल विभाग तिथं बांधावर त्या शेतात जाऊन तिथं पंचनामे कोणात निश्चित प्रकारे करील एखाद्याची दहा गुंठ जे मी तर त्याचा सुद्धा शेती जे नुकसान झाले त्याचा सुद्धा शेतीचा पंचनामा केला जाईल